आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
खेळ, शिस्त आणि नेतृत्व घडवणारा सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलचा क्रीडा महोत्सव संपन्न. शहापूर तालुक्यातील नावलौकिक प्राप्त सार्थक इंग्लिश मीडियम स्कूल येथे सन 2025च्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचे भव्य आणि उत्साहात आयोजन करण्यात आले आहे. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कराटे, मल्लखांब व साहसी क्रीडा प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. आत्मविश्वास, शिस्त आणि कौशल्य यांचे उत्कृष्ट दर्शन घडवणाऱ्या या प्रात्यक्षिकांमुळे संपूर्ण मैदानात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. हा क्रीडा महोत्सव दिनांक 22 ते 27 डिसेंबर दरम्यान पार पडत असून यामध्ये धावणे, रिले रेस, लांब उडी, थ्री लेग्स, कबड्डी, क्रिकेट, लिंबू चमचा, बुद्धिबळ, कॅरम अशा विविध मैदानी व मैत्रीपूर्ण खेळांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला होता. शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत खेळाचे महत्त्व विशद केले. क्रीडा महोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये संघभाव, शिस्त व आत्मविश्वास वृद्धिंगत होतो, असे त्यांनी सांगितले. तसेच दररोज विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण व गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी DSO अंतर्गत आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये कराटे, बुद्धिबळ व मल्लखांबामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. हा क्रीडा महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक संतोष निचिते सर, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्दे सर, क्रीडा शिक्षक संतोष विशे, वर्षा वालकोली तसेच सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या क्रीडा महोत्सवाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून सार्थक इंग्लिश मीडियम स्कूल हे केवळ शिक्षण देणारे नव्हे, तर शिस्त, नेतृत्व, क्रीडावृत्ती व संस्कार घडवणारे आदर्श शैक्षणिक केंद्र असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.
इंग्लिश मीडियम स्कूल दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाचं आयोजन करत असते. यावर्षी देखील आपण क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन माजी आमदार पांडुरंगजी बरोरा यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी कराटे, मल्लखांब अशी विविध प्रकारची प्रात्यक्षिके सादर केलेली आहेत. यासाठी क्रीडा शिक्षक विशेष आणि वर्षा वालकोली टीचर यांनी विशेष मेहनत घेतली. साधारणतः 1750 विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि रोजचे जे स्पर्धा होणार आहेत, रनिंग असेल, त्यानंतर रिले असेल, चेस असेल, मल्लखांब असेल, या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजच बक्षीस समारंभ त्यांचा या ठिकाणी केला जाणार आहे. आजचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला आणि ज्या विद्यार्थ्यांनी DSO organise गेममध्ये जिल्हास्तरावर प्रावीण्य मिळवलेलं आहे, कराटे, चेस, मल्लखांब या विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणगौरव देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.